या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. हिल लाईन पोलिसांनी एका बांगलादेशी महिलेला ताब्यात घेतलेला आहे. तिने बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात राहायला सुरुवात केली आणि ती भारतात राहत होती. पोलिसांना ही माहिती मिळाली आणि त्यानुसार पोलिसांनी ही कारवाई केली आहे आणि या बांगलादेशी महिलेला अटक केली आहे.
या ठिकाणी पोलिसांना माहिती मिळाली का एक बांगलादेशी महिला ही त्या ठिकाणी राहत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर ए पी I Malkar साहेब आणि आम्ही त्याची सविस्तर चौकशी केली. चौकशी अंती त्यांनी जे डॉक्युमेंट्स वगैरे बनवलेले आहे ते फोर जी डॉक्युमेंट्स असल्याचं आणि पासपोर्ट देखील त्याच्यावरून काढल्याचं निदर्शनास आलं. त्यावरून त्या अरविंद शामराव बर्डे हे अमरावतीचे रहिवासी आहेत. त्या ठिकाणी त्यांनी अंजली शामराव बर्डे या महिलेशी, जी महिला तिचे तीन मुलांसह भारतामध्ये आली होती बांगलादेशीवरून, आणि ती आल्यानंतर तिने ते अरविंद बर्डे यांच्याशी लग्न केलं. लग्न केल्यानंतर त्यांची कुठलीही माहिती नसताना अरविंद बर्डे यांनी त्यांचे कागदपत्र बनवले भारतामध्ये. त्याच्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्र बनवले. त्या कागदपत्रावरून पासपोर्ट त्यांनी बनवलेले आहेत आणि ते पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी ही जी माहिती आहे ती खोटी माहिती सादर करून सगळे पासपोर्ट बनवल्यानंतर त्यांनी कतार, त्यानंतर आता बांगलादेशमध्ये त्यांची नेहमी येणं जाणं आहे अशी एकंदरीत माहिती मिळालेली आहे. अंजली शेख ही बांगलादेश मध्ये राहते याबाबतच्या पुरावासाठी तिचा पासपोर्टवर बघितलं असता तर तिथं तिची बांगलादेशी साई सिग्नेचर वगैरे आहे. त्यानंतर तिने जे कागदपत्र सादर केलेले आहेत चौकशी दरम्यान, तर ते कागदपत्र हे अंजली बर्डेने ट्रान्सफर सर्टिफिकेट दाखल केलं आहे, सादर केलेलं आहे. ते हाबरा पश्चिम बंगाल येथील आहे जन्मदाखला, आणि पासपोर्टवर त्यांनी तिचा जन्मदाखला हा कोलकाता दाखवलेला आहे. तसंच रियाचे पण कागदपत्र तपासले तर त्यांनी पासपोर्टवर जन्मदाखला अचलपूर अमरावती या ठिकाणचा दाखवलेला आहे आणि ट्रान्सफर सर्टिफिकेट हे हुबळी कोलकाता येथील आहे. आणि तिने आता जन्ममृत्यू वेबसाईट जी आहे कोलकाताची त्याच्यावरती आता सर्टिफिकेट बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये चोवीस परगणा असं तिने जन्माचं ठिकाण दाखवलेलं आहे. म्हणजे या तिन्ही जे मुलं आहेत त्या त्यांचा जन्म ठिकाणाचा कुठलाही पुरावा नाही आहे, आत्तापर्यंत त्यांनी कुठला पुरावा सादर केलेला नाही आहे. आणि त्यानंतर त्यांनी ते जे आता जे आहेत अरविंद श्यामराव बर्डे, त्याची पत्नी जी प्रेमिका होती ती अंजली श्यामराव बर्डे आणि त्यांचा मुलगा रवींद्र अरविंद बर्डे या आता सध्या कतारला गेलेले आहेत. ते दुसरे रितू अरविंद बर्डे म्हणून त्यांची बहीण आहे रिया बर्डे यांची, तिचा शोध चालू आहे.
कोपरखैरणे पोलीस स्थानकाच्या हद्दीत घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील दोन सराईत गुन्हेगारांना पकडण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश मिळालेलं आहे. कोपरखैरणेमधील एकोणीस आणि वीस सेक्टरमधील सोसायटीमध्ये सुमारे चौदा लाखांच्या घरफोड्या केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास दहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत. त्यांच्याकडनं जवळपास चौदा लाख रुपयाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. या ज्या आरोपी आहेत दोन, त्याच्यापैकी एका आरोपीवर जवळपास दहा चोरीचे गुन्हे दाखल आहे, घरफोडीचे गुन्हे दाखल आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याच्या विरुद्ध जवळपास डिझेल चोरीचे काही गुन्हे दाखल आहे. हे दोन्ही ह्या सगळ्या ज्या घरफोड्या आहेत याच्या सगळ्या ह्या सेक्टर एकोणीस आणि वीस कोपरखैरणे पाम सोसायटीच्या त्या दरम्यानच्या भागात केलेल्या आहेत.
नवी मुंबईतल्या करावे गावात मागच्या काही दिवसांपासून वास्तव्यात असलेल्या आणि कोणतेही अधिकृत पेपर नसलेल्या सात बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये चार पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सत्तावीस सप्टेंबरला सापळा रचून ही कारवाई केली आणि या सात जणांना ताब्यात घेतलंय.
करावे गावामध्ये काही बांगलादेशी घुसखोर नागरिक वास्तव्यास आहेत आणि ते सकाळी साडेपाच सहाच्या सुमारासच कामावर निघून जातात, रात्री उशिरा परत येतात. त्यामुळे त्यांच्यावर अद्याप संशय कोणी घेतलेला नाही. अशा बातमीच्या अनुषंगाने आमच्या ए एस टी यूच्या पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला चोवीस तारखेला सकाळी अर्ली मॉर्निंग. तर त्यांना चार महिला, चा चार पुरुष आणि तीन महिला बांगलादेशी नागरिकांनी अवैधरित्या आपलं जे ब बॉर्डर पॅट्रोल असतं त्याची नजर चुकवून बॉर्डरवरून भारतात कुठलेही वैध कागदपत्र न बाळगता प्रवेश केल्याचं आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध एन आर आय पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास N R I police station करत आहे. हे अवैधरित्या भारतात प्रवेश केलेल्या नागरिकांविरुद्ध कारवाई करणे ही सततची प्रक्रिया आहे. आमच्या विशेष शाखेची जी पासपोर्टची टीम आहे त्यांनी अशा प्रकारे अनेक नायजेरियन, बांगलादेशी आणि इतर देशाचे नागरिक जे अवैधरित्या किंवा त्यांचं व्हिसाची व्हॅलिडिटी संपल्यानंतर अवैधरित्या वास्तव्यास आहेत, अशा लोकांविरुद्ध भरपूर कारवाई केलेली आहे आणि सतत चालू राहणार.
पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत.
पुण्यात गुन्हेगारीचा आलेख दिवसेंदिवस वाढतोय. कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर तब्बल सहा महिन्यांपासून चार मुलांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी ही कोरेगाव पार्क पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या एका नामांकित महाविद्यालयात शिकते, तर चार आरोपींपैकी दोन आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती मिळते. सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत हा प्रकार वेगवेगळ्या ठिकाणी घडला. या चारही आरोपींचा एकमेकांशी काही संबंध नाही, ते वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये शिकत असल्याचं तपासात समोर आलंय. पीडित मुलीनं सोशल मीडियावर या मुलांची ओळख केली होती आणि या प्रकरणी कोरेगाव पार्क पोलिसांनी पॉक्सो कायद्याअंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून आरोपींना अटक केलेली आहे. मात्र या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी महाविकास आघाडीकडून पुण्यात सत्तावीस सप्टेंबरला आंदोलन करण्यात आलं. पुणे पोलीस आयुक्त कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला.
च्या माहेर घरामध्ये असे प्रकार वारंवार होत आहेत. पहिल्यांदा तर या मुली जो बलात्कार झाला, या मुलगी आहे सोळा वर्षाची आणि याच्यामध्ये परत ड्रगचा वास येतोय, म्हणजे अंमली पदार्थ घेऊन हे सगळे उद्योग केलेले आहेत. म्हणजे पुणे शहरामध्ये अंमली पदार्थ अजून मिळले विकले जातात आणि याच्यामध्ये आपण या सगळं प्रकरण बघितलं असेल तर पाच सहा महिन्या मुलीवर अन्याय होत होता आणि हे संस्था चालकांना माहिती असून सुद्धा संस्था चालक याच्यामध्ये डोळे झाक करत होते. आमच्या याच्यामध्ये एक अशी माहिती मिळाली की याच्यामध्ये संस्था चालकांनी त्या मुलीचा दाखला सुद्धा घरी हातात देण्याची तयारी त्या पालकांकडे केली होती आणि दिलेला होता. आणि मग जर त्या मुलीला जर संरक्षण देता येत नसेल तर कमीत कमी त्याच वेळेला त्यांनी पोलीस पोलिसांकडे जाऊन ती तक्रार नोंदवायला पाहिजे होती. पण त्या ठिकाणी असणारे संस्था चालक आणि काही शिक्षक आणि काही प्राध्यापक यांनी एकत्र येऊन हे प्रकरण दडपण्याचा जो प्रयत्न केला होता त्याच्या विरोधात आज आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहेत. आमची पोलिसांना याच्यामध्ये एक विनंती आहे की याच्यामध्ये कुठल्याही तपासामध्ये आपण त्रुटी न ठेवता जेणेकरून त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. आणि खरं तर वाडिया कॉलेज हे नामांकित कॉलेज आहे, ते परिवार वाडिया कॉलेज आहे, यांचं मोठं योगदान आहे आणि योगदानमध्ये अशी चुकीची लोकं त्या संस्थेत जर काम करणार असेल तर ही संस्था बदनाम होती, पुणे शहर बदनाम होतं आणि ज्या मुलीवर आज अन्याय झाला आहे, जो अत्याचार झाला आहे, त्याला वाचा फुटली पाहिजे.
दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या वेळेस लहू शांताराम भोये त्यांच्या मित्रासोबत डॉक्टर नितीन गांगुर्डे यांच्या साई सुमन क्लिनिक समोर रस्त्यावर बजरंगवाडी नाशिक इथं बिगारी काम करण्यासाठी जात असताना संकेत उर्फ खुंकार दाद्या यानं कमरेला खोचलेला चाकू काढून फिर्यादी याला ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि हा गुन्हा दाखल झाला तेव्हापासून हा जो आरोपी आहे तो तडीपार आहे. आरोपीचं नाव संकेत उर्फ खुंकार दाद्या नंदू तोरडमल असा आहे आणि तो सध्या फरार आहे. या आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार या प्रकरणामध्ये पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली आणि हा आरोपी जिल्हा अहमदनगर इथे वास्तव्यास आहे अशी बातमी मिळाली. त्याची शहानिशा करून ही बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांना सांगितली आणि त्यावरून वरिष्ठांनी या आरोपीला राहता जिल्हा अहमदनगर इथे जाऊन ताब्यात घेतलेला आहे. आता पुढील कारवाई करण्यात येत आहे. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांचा एन्काउंटर झाल्याप्रकरणी महायुती सरकारनं संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांची मन जिंकले, त्यामुळेच महिला वर्ग खूपच आनंदी आहे असं समजतंय आणि हे समाधान व्यक्त करीत महायुती सरकार आणि मुख्यमंत्र्यांचे महाराष्ट्र पोलिसांचे आभार मानलेले आहेत. पाहुयात काही महिला भगिनी याबाबत काय म्हणाल्यात त्या.
ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे, ज्या गोष्टीप्रमाणे एन्काउंटर झालाय, त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या ह्यानी धिगडनी आज एवढा एन्काउंटर केला आणि आमच्यासारख्या महिलांना एक न्याय मिळाला.
बदलापूरमध्ये सध्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता, त्याच प्रकरणी जो अक्षय शिंदे हा अ, अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं, त्याचा एन्काउंटर झालेला आहे. सो ती खूप चांगली अ, बातमी एक आम्हाला मिळालेली आहे आणि
कि ये जो काम हुआ और बहुत पहले होना चाहिए था. कोई भी आरोपी ऐसा कांड करके बचना नहीं चाहिए और इस घटना की वजह से सबको सीख मिलेगा कि ये कोई भी बलात्कार करने से पहले सौ बार सोचेगा कि इसका अंजाम क्या होगा.
त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ अ, शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे मनापासून आभार आणि महारा राज्य सरकारचेही मनापासून आभार.
आणि त्याच्यासाठी मी अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अ, फडणवीस साहेब यांचा खूप मोठा आभार मानते.
धर्मवीर दोन हा अत्यंत बोगस आणि बकवास सिनेमा, दिघेंचं चारित्र्य हनन, संजय राऊत यांची टीका. दिघे साहेबांचा पार्थिव एकनाथ शिंदे घेऊन जाताना दाखवलेला आहे. हा दिघे साहेबांचा अपमान आहे. खरं तर ठाण्याच्या पाचपाखाडीमध्येच ऑस्करचं ऑफिस टाकलं पाहिजे आणि यांना ऑस्कर देऊन गौरवलं पाहिजे असा टोला लगावताच या सिनेमाच्या सुरुवातीलाच हा सिनेमा सत्य घटनेवर आधारित नाही अशी ओळ टाकली पाहिजे होती असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून आताचे मुख्यमंत्री उतरतायत. आपण पाहते, दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून, डेड बॉडी, दूसरा कोई नेता उधर ये अपने कंधे पर उनका डेड बॉडी, शिंदे जी भाग रहे हैं. सिनेमा है, कोई डुप्लीकेट ऑस्कर लगा दो यहाँ गांव में, पांच पखाड़ी में एक ऑस्कर का ऑफिस डाल दो. एक धर्मवीर दोन, धर्मवीर तीन, जस जसं निवडणूक येतात तसे धर्मवीर एक, दोन, तीन, चार, पाच धर्मवीरांना आम्ही जास्त ओळखतो.
दिघे साहेबांचं निधन दोन हजार एक साली झालं. राज ठाकरे यांनी पक्ष दोन हजार पाच साली सोडला, आपल्याला माहीत आहे, बरोबर आहे. आता ज्यांनी पक्ष सोडला दोन हजार पाच ला, त्यांच्याबाबत दोन हजार एक साली स्वर्गवासी झालेले दिघे साहेब बोलतायत. अत्यंत बोगस आणि बकवास सिनेमा आहे तो, काल्पनिक, याच्यावरती काल्पनिक गोष्टींवरती विश्वास ठेवून ते एक प्रकारे दिघे साहेबांचं चारित्र्य हनन केलेलं आहे. दिघे साहेबांच्या मृत्यूनंतर त्या इस्पितळातल्या दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून आताचे मुख्यमंत्री उतरतायत. आपण पाहते, दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून, डेड बॉडी, दूसरा कोई नेता उधर ये अपने कंधे पर उनका डेड बॉडी, हाँ, पार्थिव लेकर शिंदे जी भाग रहे हैं. कौन सी फिल्म, कौन बना रहे हैं फिल्म, कौन लिख रहा है ये? ये दिघे साहब का अपमान है और उनके जो सभी समर्थक रहे, उनके चाहने वाले, उनका अपमान है. ऐसी ऐसी बातें उसमें दिखाई है. आ? अब क्या बोलेंगे, भेज दो ऑस्कर में ये सिनेमा, ये ऑस्कर का सिनेमा है, कोई डुप्लीकेट ऑस्कर लगा दो यहाँ गांव में, पांच पखाड़ी में एक ऑस्कर का ऑफिस डाल दो या ओळा माजीवड़ा में, और एक ऑस्कर पुरस्कार दे दो उसको. हाँ, दिघे साहब के डेड बॉडी लेकर आनंद दिघे अपने कौन है, मुख्यमंत्री भाग रहे हैं और दिघे साहब के हाथ ऐसे लटक रहे हैं बेचारे, क्या है. हम थे उस वक्त, हमने देखा है सब कुछ, लेकिन ये पैसे की लालच में ये रायटर, डायरेक्टर, कलाकार, पण ज्या पद्धतीनं दिघे साहेबांचा त्यांच्या मृत्यूनंतर हा वापर केला जातो आहे, अशा पद्धतीनं हा घृणास्पद, हास्यास्पद आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. मुळात हा हा प्रचार पण नाहीये, हा दिघ्यांचा अपप्रचार आहे, हा प्रचार सुद्धा नाही, हा दिघे साहेबांचा अपप्रचार सुरू आहे या सिनेमातून. मी इतका बकवास सिनेमा माझ्या आयुष्यात कधी बघितला नाही. दिघे साहेबांचं संपूर्ण आयुष्य आमच्या समोर आहे, त्यांच्या अनेक गोष्टीला मी साक्षीदार आहे, अनेक खटल्यामध्ये मी साक्षीदार आहे त्यांच्याबरोबर. त्यांच्या मृत्यूच्या वेळेला आम्ही त्या तिथे उपस्थित होतो, आम्हाला माहिती आहे सगळं. कोणी तिकीट काढून जाणार नाही, खोटं आहे सगळं.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर त्याचा मृतदेह बदलापूरमध्ये दफन करू नका अशी भूमिका आमदार किसन कथोरे यांनी घेतली आहे. यावेळेस त्यांनी संताप व्यक्त करत अक्षय शिंदे हा बदलापूरकरांना लागलेला कलंक आहे असं म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे हा आमच्या बदलापूरकरांना लागलेला कलंक आहे आणि बदलापूरकरांनी या कलंकाला परत त्या ठिकाणी गाडावं हे आमच्या बदलापूरकरांच्या कुठल्याही विचारात नाही. आणि जे झालंय ते झालंय. आणि खरं म्हणजे विरोधी पक्षानेच मागणी केली होती का त्याला तातडीने फाशी द्या. आता विरोधी पक्ष ते ते बाजू घेतात, त्याच दिवशी सांगत होते का फाशी द्या, फाशी द्या. आता नियतीने त्याला घडवलं आणि तो गेला. त्यामुळे आता विरोधी पक्षाने उलट स्वागत करायला पाहिजे होतं. त्या पी आयला मार लागलाय, त्याची जाऊन खरं म्हणजे विचारपूर्वक त्याची चौकशी करून त्याचा सत्कार करायला पाहिजे. आमच्या बदलापूरकरांचा विचारच वेगळा आहे. बदलापूरकरांच्या विचारामध्ये ते बसत नाही, कारण आमचं बदलापूर त्याच्यामुळंच खऱ्या अर्थाने बदनाम झालं आहे. बदलापूर खा खूप चांगलं सुज्ञ शहर आहे आणि चांगल्या प्रकारचे नागरिक इथं राहतात, त्यामुळं आम्हाला ते मान्य नाही.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी केलेल्या आंदोलनाला शरद पवारांच्या पाठिंब्यावर प्रकाश आंबेडकर यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. जरांगेंच्या मराठा आंदोलनाचा पहिला बळी शरद पवार ठरले असं प्रकाश आंबेडकर यांनी वक्तव्य केलंय. एवढंच नाही तर पवार केवळ मराठा नेते झालेत असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय.
जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं कॅज्युअल्टी असं जर म्हटलं तर मराठा नेते शरद पवार कॅज्युअल्टी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. त्यांनी आत्तापर्यंत जरांगे पाटील यांची जी मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊन आरक्षण द्यावं, ही जी मागणी होती त्या मागणीला त्यांनी अत्यंत स्किलफुली असं म्हणता येईल, शिताफीने असं म्हणता येईल की टाळत आले अशी असणारी परिस्थिती आहे. पण रत्नागिरीच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा दिला, योग्यता आहे असं त्या ठिकाणी म्हणायला लागले. आणि आता ओबीसीच्या ज्या संघटना आहेत या सर्व ओबीसीच्या संघटना आपल्या सभासदांमध्ये आणि लोकांमध्ये बोलत असताना नुसतं शरद पवार असं नाव घेत नाही, तर मराठ्यांचे नेते शरद पवार असा उल्लेख त्या ठिकाणी करायला लागलेत. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जरांगे पाटील यांच्या आंदोलनातला पहिला बळी हे शरद पवार सार्वत्रिक न राहता आता ते फक्त मराठ्यांचेच नेते झालेत अशी असणारी एक परिस्थिती आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याबाबत अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेज फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. तसंच पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा.
पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.